गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लहानपणी शाळेत ऐकलेल्या या प्रार्थनेचा अर्थ तेव्हा तितकासा कळायचा नाही, पण गुरु म्हणजे ब्रह्म, गुरु म्हणजेच विष्णू आणि गुरु म्हणजेच महेश्वर अर्थात शंकर. गुरु म्हणजे जणू साक्षात परब्रह्म आणि अशा गुरूंना मी नमस्कार करतो अशी महान शिकवण देणारा हा श्लोक आहे. गुरुपौर्णिमा साजरी करतात हे आपण सगळ्यांनीच पाहिलंय, पण नेमकी का? काय अर्थ आहे गुरुपौर्णिमेचा? पहिली गुरुपौर्णिमा कधी साजरी केलेली? असे अनेक प्रश्न मनात असतात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. गुरुपौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा असंही म्हणतात. आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी आषाढ शुद्ध पुनवेला ही साजरी केली जाते. हिंदू सनातन धर्माचे शाश्वत गुरु वेदव्यास यांचे या दिवशी स्मरण केलं जातं. त्यांनी चार वेद यजुर्वेद, अथर्ववेद, ऋग्वेद आणि सामवेद यांचं वर्गीकरण केलं आहे. तसंच महाभारत आणि 18 पुराण देखील त्यांनी लिहिली आहेत. आणि आजच्या दिवशी वेदांचे संकलन करणारे ऋषी वेदव्यास यांचा जन्मदिवस असतो. गुरुपौर्णिमेचं नाव दोन वेगवेगळ्या स्तोत्रावरून पडलं आहे. गुरु म्हणजे अंधार दूर करणारा, तर पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेची रात्र ज्या दिवशी असते ती. अशा प्रकारे प्राचीन काळात शिक्षकांना अक्षरशः आपल्या जीवनातून अंधार दूर करणारा व्यक्ती मानलं जायचं. दक्षिणायनाची पहिली पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा, अर्थातच पहिला गुरु जन्मला तो दिवस. आता पहिला गुरु जन्मला कसा आणि पहिली गुरुपौर्णिमा याची सुद्धा एक कथा आहे असं म्हणतात. 15,000 वर्षांहून अधिक काळापूर्वी एक योगी हिमालयातल्या उच्च प्रदेशांमध्ये अवतरला. त्याचं आगमन झालं, तो आसनस्थ झाला तेव्हा तो शून्य अवस्थेत होता. त्याच्या नेत्रातून वाहणारे परमानंदाचे अश्रू हीच जीवनाची एकमात्र निजखूण होती. अगदी त्या योगीचा श्वास चालू आहे की नाही हेही कोणाला कळत नव्हतं आणि लोक नुसते बघत होते, कारण कोणाला काय करावं हेही कळत नव्हतं. योगिक संस्कृतीमध्ये शिवाकडे देवता म्हणून नव्हे तर आदियोगी म्हणून पाहिलं जायचं असं म्हणतात. तो योगी काहीच बोलत नव्हता. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील गोष्टींकडे सुद्धा त्याचं लक्ष नव्हतं. तो आपल्यातच मग्न होता आणि तो काहीच बोलत नव्हता, म्हणून लोक त्याला आदियोगी म्हणू लागले. त्या योगीच्या आजूबाजूचं वातावरण अगदी अगम्य आणि गूढ होतं. लोक बराच वेळ तिथे थांबले आणि त्या योगीला आपल्यातच हरवलेलं बघून अनेक लोक निघून गेले, पण 7 जण होते जे तिथेच थांबले होते. अजूनही ते त्या योगीच्या आजूबाजूच्या चेतना निर्माण करणाऱ्या वातावरणाला अनुभवत होते आणि योगींकडून ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा मनात बाळगून ते 7 जण अजूनही तिथेच होते. जे ज्ञान तुम्हाला प्राप्त झाले ते आम्हालाही द्या अशी विनंती ते आदियोगींकडे करू लागले. यावर एवढा वेळ शांत असणारे आदियोगी बरसले. हे ज्ञान प्राप्त करणं हा काही पोरखेळ नाही. आता तुमची जी अवस्था आहे ते बघून तुम्ही पुढचे लाखो वर्ष सुद्धा ज्ञान प्राप्त करू शकाल असं मला वाटत नाही. ज्ञान प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करायला लागते. पण तरीही ते 7 जण फार ठाम होते आणि त्यामुळेच पूर्वतयारी कशी करायची यासाठी आदियोगींनी त्यांना काही पायऱ्या सांगितल्या आणि दिवसामागून दिवस सरू लागले. आता हे 7ही जण आपल्या तपश्चर्येत मग्न होते. दिवस, महिने, वर्ष तपस्या करत करत अशी 84 वर्ष सरली.
पण आदियोगींनी मात्र त्यांच्याकडे लक्षही दिलं नाही. शेवटी तो दिवस आलाच आणि आदियोगींची दृष्टी त्या 7 जणांवर पडली. त्या दिवशी सूर्य उत्तरेकडून दक्षिणेकडे भ्रमण करत होता. त्या दक्षिणायनाचा आरंभ होता. आता ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी पात्र बनले होते. तपस्येच्या तेजाने ते सातही जण अक्षरशः तळपत होते आणि यामुळेच यावेळी आदियोगी सुद्धा त्यांना दुर्लक्षित करू शकत नव्हते. जेव्हा आकाशात पूर्ण चंद्र दिसला त्यावेळी त्यांनी गुरुच्या भूमिकेत जायचं ठरवलं. ती पूर्ण चंद्राची पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाऊ लागली व हीच ती दक्षिणायनातली पहिली पौर्णिमा. हीच ती पौर्णिमा ज्या पौर्णिमेला आदी गुरूंचा म्हणजेच ब्रह्मांडातल्या प्रथम गुरूंचा जन्म झाला. आता ही होती पहिल्या गुरुपौर्णिमेची गोष्ट, पहिल्या गुरुच्या जन्माची गोष्ट. स्वतःला आदियोगीचे पहिले शिष्य म्हणून घेण्यासाठी 84 वर्ष साधना तपस्या करणाऱ्या त्या शिष्यांची गोष्ट. भारतात गुरु शिष्य परंपरा ही 15,000 वर्षांच्या पूर्वीपासून साजरी करतात असं यामुळेच म्हणलं जातं. गुरु आणि शिष्य हे नातं अगदी पवित्र मानतात. गुरु मनातला आणि आयुष्यातला दोन्ही अंधार दूर करण्यासाठी आपली मदत करतात असं म्हणूनच म्हणलं जातं. हिंदू सनातन धर्मानुसार गुरुला देवाहूनही उत्तम स्थान आहे. सोशल मीडियावरच्या वरवरच्या माहितीला भुलून आपण आपली संस्कृती विसरत चाललो आहोत. आपण गुरुला मान कशा प्रकारे देतात हेही विसरत चाललो आहोत. तर ही होती गुरुपौर्णिमेची गोष्ट. तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही तुमची गुरुपौर्णिमा कशी साजरी केली हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.